उन्हाळ्याची सुट्टी
म्हणजे गप्पा गोष्टी. उन्हाळ्याची सुट्टी.
म्हणजे मज्जा मस्ती. उन्हाळ्याची सुट्टी म्हणजे M S C I T.
दहावी बारावीच्या परीक्षा संपल्या, आता मग पुढे काय करायचंय?
आमच्या ग्रुपचं ठरलंय.
अरे हो, पण काय ठरवलंय?
परीक्षेनंतर लगेचच M S C I T कोर्सला ॲडमिशन घ्यायचं आहे आणि डिजिटल मेगा ट्रेंड्सवर स्वार व्हायचं आहे.
हो, मला पण ऍडमिशन घ्यायचंय. मला पण घ्यायचंय. मला पण.
डिजिटल युगात कल्पकतेने जगायला शिकवणारा तसेच आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण कॉम्प्युटर कोर्स आता आपल्या परिसरात स्मिता कॉम्प्युटर एज्युकेशन मध्ये उपलब्ध.
आमची वैशिष्ट्ये:
शंभर टक्के दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षण,
सी सी टी व्हीसह आधुनिक व भव्य कम्प्युटर लॅब,
मुलींसाठी स्वतंत्र बॅचेस,
ऑनसेट परीक्षा पास असलेले तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक,
प्रत्येक विद्यार्थ्यास स्वतंत्र कॉम्प्युटर व ई लर्निंगची सुविधा,
सहज सोप्या आणि आपल्या मातृभाषेत शिक्षण,
एम एस सी I टीचे अधिकृत परीक्षा केंद्र,
संगणक क्षेत्राचा सोळा वर्षाचा अनुभव.
याशिवाय एस टी पासची सोय, शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी प्रयत्न, करिअर मार्गदर्शन, आरोग्य शिबिर, मनोरंजनासाठी विविध खेळ व एकदिवसीय सहल.
आम्ही शिकवतो लेटेस्ट ए आय तंत्रज्ञान,
Windows ten, M S Office, Tally Prime with G S T, advance Excel, D T P, AutoCAD, hardware and networking, Click Python, Click Java आणि बरेच काही.
स्मिता कम्प्युटर एज्युकेशनमध्ये ॲडमिशन म्हणजे
उत्कृष्ट गुणवत्तेसोबत शंभर टक्के परिपूर्ण प्रशिक्षण, तसेच सरकारी व निमसरकारी नोकरीसाठी आवश्यक असणारा इंग्रजी मराठी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स आमच्या स्मिता कॉम्प्युटर एज्युकेशन मध्ये उपलब्ध.
मग वाट कसली बघताय?
आजच आपला प्रवेश निश्चित करा.
संपर्क करा स्मिता कम्प्युटर एज्युकेशन,
मुक्काम पोस्ट कट्टा, तारामती निवास, माऊली कट्टा, ग्रामपंचायतीच्या मागे.
Mobile number.
नव्याण्णव पंच्याहत्तर सोळा शेहेचाळीस चाळीस आणि चौऱ्याण्णव झिरो चार एकोणचाळीस एकसष्ट एक्कावन्न. M S C I T, digital युगाचा स्ट्रॉंग पासवर्ड.
द्यावी मायेची पाखर आणि हाताला आधार, येता क्षण कसोटीचे द्यावा विश्वासाचा धीर. संगणक विद्या देई झेप घेण्यासाठी बळ, खुले पंखांसाठी आता निळे विस्तीर्ण आभाळ.